ठाणे ते भाईंदर या एम एम आर डी एच्या बोगदा आणि उन्नत मार्गाचा प्रकल्प, ज्याला भारतातल्याच एल एन टी कंपनीने त्याचं टेंडर तीन हजार कोटी रुपये कमी कोट केलेलं असतानाही ते अपात्र ठरवण्यात आलं. सुप्रीम कोर्टात ही केस गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने हे टेंडर रद्द केलं. हे महाराष्ट्र शासनाच्या कार्यपद्धतीवर अतिशय गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा विषय असं मला वाटतं. तीन हजार कोटी रुपये एका टेंडरसाठी जर झटक्यात कमी होत असेल तर ह्या पद्धतीने ज्या टेंडरच्या प्रोसेस होत आहेत, प्रचंड मोठा भ्रष्टाचार सुरू आहे, महाराष्ट्राची आर्थिक घडी पूर्णपणे विस्कटायचा कार्यक्रम सुरू आहे, तो जनतेने, सरकारने, न्यायव्यवस्थेने आता ह्या पद्धतीने जे सुप्रीम कोर्टाने स्ट्रिक्चर्स पास केले, टेंडर रद्द केलं, हे सगळ्यांनीच गांभीर्याने घ्यायची आता वेळ आलेली आहे. अशाच प्रकारचा कार्यक्रम पुण्यातल्या रिंग रोड संदर्भात झाला आहे. चाळीस ते पंचेचाळीस टक्क्याच्या वाढीव निविदा मंजूर करून साधारण ह्याच कंपन्यात मेधा इंजिनिअरिंग, नवयुगा इंजिनिअरिंग सोळा हजार कोटीचा खर्च त्याच्यासाठी जो अपेक्षित धरला होता तो बावीस ते पंचवीस हजार कोटी रुपयांपर्यंत गेला आहे. अशाच गंभीर प्रकरणात आता आपण सगळे पश्चिम महाराष्ट्रातले, मराठवाड्यातले, विदर्भातले शेतकरी टाहो फोडतायत. जो शक्तीपीठ मार्ग जाहीर केला सरकारने, वास्तविक कुणीही मागणी केली नव्हती, ना शेतकऱ्यांनी, ना कुठल्या औद्योगिक क्षेत्राने, ना कुठल्या संबंधित घटकांनी, तरीही हा नव्वद हजार कोटी रुपयांचा मार्ग नागपूर ते गोवा आखायचं सरकारने पूर्ण ताकदीने काम सुरू केलंय. याचा अर्थ असा आहे की अनावश्यक असलेल्या गोष्टी टेंडरमध्ये शेकडो हजारो कोटींची वाढ, तीन तीन हजार कोटी रुपये एका झटक्यात कमी होतात म्हणजे हे एवढं वाढवलेले आहेत हे स्पष्ट दिसतंय. आमची मागणी आहे, उलट माननीय मुख्यमंत्री भ्रष्टाचाराच्या विरोधात जोरजोरात बोलतायत, त्यांनी अशा प्रकरणांची खरंच चौकशी लावली पाहिजे. अनावश्यक सारखे जे शक्तिपीठासारखे प्रकल्प आहेत ज्याची कोणालाही गरज वाटत नाही, त्याचा काय उपयोग होईल का असं त्यांना लोकांना शंका येते, असे मार्ग रद्द केले पाहिजेत. त्याच्यावर जनता, शेतकरी रस्त्यावर उतरतायत, यांचं भान ठेवून कोणीतरी यांच्या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे. सर्वच गोष्टी न्यायालयात गेल्यानंतर रद्द होणार का हा खरा मोठा प्रश्न आहे. या तीन हजार कोटी वाढवणारे अधिकारी, त्याला पाठबळ देणारे मंत्री, M M R D A या संदर्भात सगळी चौकशी झाली पाहिजे. कारवाई आतापर्यंत कोणी नीट करत नाही असाच आमचा अनुभव आहे. याच्या संदर्भात कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.